11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील सुप्रसिद्ध हॉटेल ईस्ट इनवर न्यू इंग्लिश स्कूल पारेच्या 1985च्या बॅचचा स्नेह मेळावा पार पडला. त्याची सध्या मोठी चर्चा सुरू आहे. तब्बल 39 वर्षांनी यांना एकत्र का यावे असे वाटले असेल, कारण प्रत्येकजण आपापल्या संसारात, व्यवसायात अगदी गुरफटून गेला असताना पै पाहुणे, नवीन मित्र, नवीन नात्यांमध्ये एकरूप झाला असताना अचानक 39 वर्षापूर्वीचे जुने मित्र का आठवले हा प्रश्न पडला असताना उत्तर मिळते मैत्री. 39 वर्षापूर्वी एका शाळेत शिकताना एकत्र बाकावर बसणे, एकमेकांची मस्करी करणे, खेळणे, बागडणे हे अस्सल जीवन जगलेले मित्रच मरेपर्यंत एकत्र राहतात, आठवणीत राहतात, हे त्रिवार सत्य आहे. त्यावेळी एकाच शाळेत शिकलेले आज कोण कुठे आहे हे कदाचितच काही जणांना माहीत असेल. कोण व्यवसायात गब्बर झाला आहे, तर कुणी राजकीय क्षेत्रातील विविध पक्षात स्थिर झाला आहे, तर कुणी मोठ्या पदाच्या नोकरीवर आहे. त्यावेळचा ध्यानात राहणारा चेहरा आज पूर्णपणे बदलला आहे. पण एकत्र भेटल्यानंतरही त्यावेळच्या आठवणी सांगताना आपण किती जवळचे घट्ट मित्र होतो याचा उजाळा मिळाला आणि हॉलमध्ये प्रत्येकाचा चेहरा आनंदाने न्हावून निघाला. मैत्री हे असे नाते आहे की ज्यापुढे सर्व नाती फिकी पडतात आणि म्हणूनच हॉलमध्ये बोलताना प्रत्येकाने माझी खरी संपत्ती ही तुम्ही मित्रच आहात असे सांगताना त्यांचे मन भरून आले. 39 वर्षानंतर एकत्र आलेले मित्र गप्पा मारताना त्यांच्यातील काही जण स्वर्गवासी झाले हे ऐकून मन सुन्न झाले. अगदी स्वतःला हरवून ते जुन्या आठवणीत गुंग झाले होते. त्यामुळे गेट टुगेदर किती महत्त्वाचे आहे हेही समजले. आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेसाठी काहीतरी करायचे असा निर्धारही त्यांनी केला. सगळेच जण गरिबीतून पुढे आलेत. आज कोणी यशस्वी झालाय तर कोणी जगण्यासाठी धडपडतोय, पण एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून चालणारे हे मित्र परत एकत्र आल्याने मात्र आनंदी मनाने त्यांनी एकमेकांची विचारपूस केली. आपल्याला त्यावेळी शिकवणारे अनेक शिक्षक आज हयातही नाहीत, त्यांचेही स्मरण करत मृत्यू अटळ आहे, त्यामुळे जेवढे मित्र एकमेकांना भेटलेत त्यांनी मरेपर्यंत मैत्री घट्ट ठेवायची शपथच घेतली. पुढील वर्षी परत एकत्र यायचा निर्धार करीत एकमेकांचा निरोप घेतला. Abhijit Shinde, Prime News, Vita.
रणजित शिंदेच्या बॅचचा काहीतरी गोष्ट कार्यक्रम होता. मला तर 5 का 7 जण त्या बॅचचे किंवा उपस्थित तिथं कार्यक्रम. आपण मला वाटतंय सगळ्यात कार्टून बॅच मला वाटतंय आपली असेल. 1985ची बॅच जी आहे, सगळ्यांनी म्हणले कोणी असं पैसे काय राजूच घालणार आहे किंवा इथं कोण घालणार आहे, हा विषय फार महत्वाचा नव्हता. महत्वाचा विषय होता आपण एकत्र कोण येतो का नाही, हा विषय महत्वाचा. का तर
मी सुरेश तानाजी साळुंके, पाऱ्यात आहे राहणार, माहिती आहे का? हा, म्हणजे आपण सगळे एकत्रच होतो.
नाम तो सुना होगा, नाम तो सुना होगा.
हा बर. मी Khanapur तालुका बैलगाडी संघटनेचा उपाध्यक्ष, कुस्ती असोसिएशनचा, कुस्ती मल्लविद्या Khanapur तालुक्याचा अध्यक्ष. हा, त्यामुळं आमच्या घराण्याला ती कुस्तीची परंपरा होती. आमचे चुलते होते, वडील होते पैलवान, बापू बी पैलवानच होते आणि आबा बी पैलवान. अशी म्हणजे परंपरा असताना मग ते आपल्याला काय जुळलं नाही. काहीतरी कामानं असंच म्हणजे दुकानला गेलो, काहीतरी हे झालं, ते आपली खंत पोराकडं भरून काढली आपण. आणि त्याच्या बी हाताला आता परवा मागल्या 2 वर्षात खेळताना लागलं, त्यामुळे तो सुद्धा आता कुस्ती खेळायचा बंद होऊन मी म्हणजे काहीतरी उद्योगाला बाहेर घातलं. त्याचं म्हणजे ते आता SYला आहे, बाहेरनं परीक्षा देतो, 12वी पास आहे, SYला पास झाला ना पुढल्या वर्षी बाहेरनं परीक्षा देतो. मुलगी एक आहे, मुलगीचं लग्न झालंय, त्याचं ते व्यवस्थित आहे, ती आमचं आम्ही व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. आणि बाकीच काय म्हणजे जास्त सांगू शकत नाही, असू दे काय असेल ते तुम्हाला माहिती झाली. <laughs> आणि मी गावातच असते, त्यामुळे काही विषय नाही.
मुलं आपल्या पालकांना सांगतात की आम्हाला मारू नका, तुम्हाला शिकायचं कसं. ह्यो एक किस्सा मला चांगला आठवणीत राहिला. आणि दुसरा म्हणजे दहावीत आमच्या लिस्टमध्ये नापाचं नाव, लिस्टमध्ये नापाचं नाव होतं. मग नापाच्या लिस्टमध्ये नाव, परीक्षा झाली, सगळं झालं ना, निकाल आला की. आणि निकाल मध्ये कोण जी पास मध्ये धरली त्यातल्या ते पास मध्ये काय नापास झाली, नापास मध्ये पास झाली. आणि ह्यो किस्सा असा झाला की सरांना बी कळेना का म्हणजे नेमकं भानगड काय झाली. लावून माझ्या शेजारी होतं, लावून एकच उत्तर सांगितलं होतं मला, आहे ना कुठलं तरी एकच सांगितलं होतं, सांगणारच नाही. ती कसं असतं, त्यांनी एकदा खाली मान घातली की नाही, जे लिहायला चालू केलं की एंडलाच मानवर काढणार सप्लिमेंट मागायला, आहे की नाही, बरोबर नाही. म्हणजे तसे भरपूर झाले.
दीपक शिवाजी साळुंके.
प्रथम मी तुम्हाला एक विनंती करतो की माझ्या तोंडात काही उच्चार गलत गेले तर मला तुमची क्षमा असावी.
काय वर्गात बसलोय काय चाललंय?
कारण का मी नाही नाही पहिल्यांदाच मी स्पीकरवरती बोलतोय. मी आयुष्यामध्ये कधी स्पीकर हातात घेतलेला पण नाही. आपण आज सगळेजण आपण इथं आल्याबद्दल आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि मला खूप आनंद होतोय. मी आठवीपासून शाळा सोडली आणि तुमची माझी साथ सुटली. मी पुण्यात गेल्यानंतर मला काही कळत नव्हतं. मी नववीला गेल्यानंतर नापास झालो, कारण का मी गावंढळ विद्यार्थी पाऱ्याचा, आणि पुण्यात गेल्यानंतर मला शुद्ध marathi येत नव्हती, त्याच्यामुळे मी नववीत नापास झालो. त्याच्यामुळं मला परत भरपूर प्रॉब्लेम झाले. पण आपल्या मित्राची साथ सुटली हे अत्यंत वाईट एक क्षण माझ्यासाठी, तो क्षण माझ्यासाठी एकदम भरपूर वाईट होता. त्याच्यामुळं मी पुण्यात एक नवीन ह्याच्यामध्ये मी गेलो आणि त्याच्यामध्ये मी थोडं सेटल झालो. झाल्यानंतर दहावी वगैरे झालो. नंतर आहेच आपला वडिलांचा बिझनेस आपला घालाय बांधव म्हणून आम्ही केला आणि शाळा सोडून आपण तिकडे गेलो. आज आपण तुम्ही सर्वजण आला त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, आम्ही गावी असताना एक अनुभव सांगतोय. शाळेत असताना लहानपणी आमचे राजू आणि मी यांच्या घरामध्ये आम्ही एक हे करायचो, ते पहिले ते चित्र यायचे त्याच्यावरती, कशाचे आपले फिल्म, आणि त्याच्यावरती आम्ही एक पोक्स पाडायचे, आरशाचा पोक्स पाडून आम्ही सगळ्यांना ते हे दावायचे, म्हणजे पिक्चर दावायचे. मला तिकीट किती ठेवायचं मला माहीत नाही आता त्यामध्ये किती ठेवली होती काय नाही, पण ते माडीवरती आमचा उद्योग चालूच होता तो. मी राजू आणि इकडे तिकडे सगळ्यांचा उद्योग तो चालू होता आणि भरपूर आनंद मला मिळाला. आणि इथून गेल्यानंतर मी सगळ्यांना मिस केलं, भरपूर मिस केलं.
मी धनाजी शिवाजी पाटील, तुमचं सगळ्यांचं म्हणजे माहितीचा माणूस आहे. मी दहावीपर्यंत मग जसं रमेश अण्णांनी सांगितलं, रवीमुळे मी पास होत गेलो, तसं मी खरोखर मालोजी पाटलामुळे पास होत गेलो. आता गंमत कशी व्हायची की पाटील पाटील असं आम्ही एका पाठीमागे असायचो, त्यामुळे आम्ही खरोखर त्यांच्यामुळे मी पास होत गेलो का तर पास होत गेलो.
सोपटी
मला दोन, एक मुलगी एक मुलगा आहे. मुलीचं लग्न झालं, मुलगा TYला आहे, शेती बघतो आणि नशिबानं सगळं व्यवस्थित आहे.
बेळगावला कोणता मुलगी जाणार आहे?
जाणार होता पण गेला नाही, हा इथंच.
मी इथं असून येईना, आम्ही एवढ्या लांब.
नाही काय तर
काय सांगायचं आता, काय बोलायचं तरी काय?
नाव सांगा की, नाव
नाव मी सुशील कुरकुटे. मी आता सध्याला उदगीर शुगरवर कारखान्यावर कामाला आहे. मला 3 मुली. मोठी मुलगीचं लग्न झालं, नातू पण झाला 2 वर्षापूर्वी.
रमेश नाना लवकर झालं.
हा, लवकर आजोबा झालोय. आणि आता लहान मुलगी 10वीला हे झाली, पहिला नंबर आला तिचा, 92% मार्क पडली लहान मुलगी.
सगळ्यांना लव्यात झाला आपल्या. अतिशय चांगलं.
2 नंबरची मुलगी डिप्लोमा करून आता TY म्हणजे BComला शेवटच्या वर्षाला आहे.
आठवणी सांगा शाळेतल्या एखाद दुसऱ्या.
हा
शाळेतल्या आठवणी सांगा काहीतरी.
शाळेतलं काय सांगायचं?
काय आता
काय आठवण ते सांगायचं बाबा, एखाद्या ह्याच्या बरोबर किस्सा काय झाला, काय आठवण?
काय?
नसला तर स्नेह मेळाव्याबद्दल बोल काय तरी,
हा, काहीतरी वेगळं काहीतरी सांग.
भविष्यात पुढं काय करायचं काय असं असं.
भविष्यात आता सगळ्यांनी मिळून आता जसं आपण एकत्र आलो तसं सर्वांनी म्हणजे आता बऱ्यापैकी राहिले यायचे, सगळ्यांनी एकत्र येऊन असाच एखादा दिवस असा एक कार्यक्रम आपण करायला हरकत नाही.
हा. नाही, बरोबर.
तेवढंच आपलं म्हणजे मेळावा कशासाठी आपण घ्यायचा बाबा, जुन्या आठवणींना उजाळा, त्यासाठी आपल्याला ते करायला काय हरकत नाही.
हो हो हो.
सर्वजण आता बऱ्यापैकी आता आपल्यातले नाही आहेत.
बरोबर.
नाही. कधीतरी कुठे जरी निघालं तर नामा कसा आहे म्हणून विचारताना बापूंची आठवण होणार. बापू किंवा आई जर भेटली नामाची तर बापूंची तब्येत कशी आहे. आता पोरे आहेत समोर, पोरे त्यांच्या वडिलांना काकाच म्हणतो ना घरी, ते आम्हाला माहीत आहे ना काकांची तब्येत कशी आहे. मग ह्या गोष्टी कधी कधी मिस होते त्या, कधी कधी असं वाटतं की आपण सगळं केलं पण आता ही लोक गेली डोळ्याच्या आड झाली. सुरेश असू द्या, रमेश असू द्या, यांना पण माहीत आहे. धनाबापू आता इथं नाहीत, यांच्या दोघांच्या पण वडिलांना सगळे पूर्ण गाव.
संजय काका, मारुती नाना, पुन्हा दीपक साळुंके यांनी ह्या स्नेह मेळाव्याचं जे आयोजन केलं ते अत्यंत चांगलं केलं असं म्हणजे वाटतंय मनाला. म्हणजे असं सुरुवातीला असं वाटत होतं की काय असं जायचं आहे किंवा काय करायचं आहे, पण एकमेकांना आपण पहिल्यांदाच इतक्या वर्षांनी भेटतोय ह्याचा पण आनंद होतोय. पुन्हा लोक काय म्हणजे आपलं वर्गमित्र काय काय करते ते किंवा कसं चाललंय, ही एकमेकांची भेट झाली त्याचं जरा म्हणजे बरं वाटतंय. म्हणजे हा कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल चांगलं वाटतंय असं म्हणजे.
जुनी एखादी आठवण.
माझं नाव संतोष दत्तात्रय साळुंखे. आज इथं आपले जे New English School Pare batch 85-89 स्नेहमेळावा आपण सर्वांनी मिळून इथं आलेलो आहे एकत्र. आपल्या सर्वांचं एकदा अभिनंदन स्वतःच आपण करूया, कारण बरेच 35 वर्षानंतर आपण भेटतोय. शाळेच्या अशा आठवणी बऱ्याच आहेत की मी माझ्या मुलाला सांगत असतो, अरे लाईफ ही हायस्कूलपर्यंतचीच असते, 10वीपर्यंतची. त्यानंतर लाईफ जसं आपण मोठं होत जातो तसं आपल्याला जसं जास्त ज्ञान येतं म्हणतात. हायस्कूलपर्यंत आपलं मन निरागस असतं आणि आपण एकमेकात भेद करत नाही. जरी भांडलो तरी परत एकत्र बसून एकत्र जेवणे, खेळणे हे सर्व असायचं. जसं आपण मोठं होत जातो तसं आपला इगो वाढतो, बऱ्याच गोष्टी होतात. म्हणून मी माझ्या मुलाला सांगत असतो, मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. माझा मुलगा MBA first year करतोय, अंडर 19 तमिळनाडू क्रिकेटला खेळलेला आहे साई सुदर्शन, आणि तो त्याचा नेक्स्ट त्याचा इंडिया खेळायचा क्रिकेटमध्ये आहे. 1-2 वर्षात तमिळनाडू रणजी किंवा महाराष्ट्र रणजीला खेळेल तो. त्याचे प्रयत्न चालू आहेत. तुमचे सर्वांचे त्याच्यासाठी आशीर्वाद द्या, तो पुढे गेला पाहिजे. आपल्या पारे गावाचं नाव सर्व जगामध्ये आलं पाहिजे. माझी मुलगी आहे, थर्ड इयर BBA करते आणि मी इंडियन असोसिएशन हॉलमार्किंगचा मी व्हाईस प्रेसिडेंट आहे. जे ऑल इंडियाचे ज्वेलरी हॉलमार्किंग आहे, जी HUID जी ज्वेलरी झाली त्यामध्ये एक मी मेंबर आहे. जे DG आहेत BISचे, जे सर्व रिजनचे हेड दिल्लीचे, ते माझ्या सेंटरला चेन्नईमध्ये व्हिजिट दिल्यानंतरच HUID काय प्रोसेस असते ते त्यानंतर इम्प्लिमेंट केलेली आहे. आणि ही HUID जे आले ज्वेलरीबद्दल आता BIS hallmark HUID jewellery, त्यामध्ये बऱ्याच टीममध्ये माझा सहभाग आहे.
झालो मी तुमच्या आठवीतनच गेलतो आणि 11वी 12वी पर्यंत बळवंतला आलो. 96ला मी RITतनं BE केली. आणि दुर्दैव असतं माणसाचं, तसं माझं एक दुर्दैव झालं. आमच्या घराच्या मागे बाबुराव डॉक्टरांचं घर आहे. बाबुराव डॉक्टरांचा जो सुरेश आहे, सुरेशचे दाजी कलेक्टर होते, आठवते? आणि ते सुरेशच्या लग्नाला आले होते आणि त्यांची माझी चांगली ओळख झाली. त्यावेळेस ते मनोहर जोशींचे PA होते, मनोहर जोशी मुख्यमंत्री असतात. आणि त्यांनी मला सांगितलं, तू BE झाल्या झाल्या मुंबईला ये, तुला नोकरी लावतो. आणि मी असंच मुंबईला गेलो त्यांना भेटायला, न फोन करता. तो माणूस इतक्या गडबडीत होता, 5 मिनिटं मला भेटला. मला म्हटलं, तू नोकरी करणार आहेस का? तर म्हटलं करणार आहे. त्यांनी एक व्हिजिटिंग कार्ड काढलं, कुणाला तरी फोन केला, माझ्या गावचा माणूस याला जॉईन करून घ्या. आणि बायकोला सांगितलं, तुझ्या गावचा माणूस आलाय, त्याला चहा पाणी नाश्ता करून घालव.
ते साहेब गेले निघून आणि मी त्या ताईबरोबर बोलत बसलो. ती मला म्हणले, अरे 2,500 रुपये पगार देणार तुला, मुंबई आहे, बाहेर गेलास तर 100 रुपये कुठे गेलेलं कळणार नाही, तू विचार कर मुंबईत येतोयस. मी म्हणलं मी काही येत नाही. आणि मी परत इकडे आलो आणि रिझल्ट आलाय ना म्हणून कॉलेजवर गेलो. रिझल्ट आणला नव्हता मी. आणि तिथे गेल्यावर मला HODने ऑफर दिली की लेक्चरशिप करतोयस का? मी पहिल्या ह्याच्यात उडवून टाकलं होतं, सर हे असली काय मास्तरकी वगैरे मी करणार नाही. घरी आलो आणि दादा म्हणले अरे ते देत असतील तर जा की, चांगलं प्रोफेशन आहे ते. परत मग दुसऱ्या दिवशी गेलो, जॉईन झालो. दुर्दैवानं आमचं मॅनेजमेंटचं पटलं नाही. 2001 साली आम्हाला टर्मिनेट केलं. 7 वर्ष जयंत पाटील अर्थमंत्री असताना त्यांच्या विरोधात आम्ही 16 जण लढलो, सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो, आम्ही जिंकलो. आणि त्याच दरम्यान वैभव पाटलांनी इथं विट्यात नवीन इंजिनिअरिंग कॉलेज काढलं आणि आमची सगळी टीम इथं आली. हे जे कॉलेज दिसतंय ह्याचं फाउंडेशन आम्ही केलंय सगळं. आणि त्याच वेळेला मला RITची जॉईन व्हायची ऑर्डर आली. पण एक इथं नवीन इन्स्टिट्यूट करायची हे फुल डोक्यात घेऊन आम्ही आलो होतो. आणि मी RITची ऑर्डर ठोकारून टाकली, मी येत नाही म्हटलं. आता मी जिंकलोय, तुम्हाला वाकवायचं होतं तेवढं वाकवलंय, मला जॉईन व्हायचं नाही. आणि आम्ही विट्यात कंटिन्यू केलो. परत आमचं नशीब वाईट की इथं कॉलेज व्यवस्थित निघालं नाही. आणि माझं त्यावेळेस काय होतं, फक्त मी BE होतो आणि त्यावेळेस डिग्रीला रिक्वायरमेंट आली की MTech पाहिजे, ME किंवा MTech पाहिजे. 96 साली BE झालेलो मी, 13 वर्षांनी MTechला ऍडमिशन घेतलं. पहिल्या लेक्चरला अशी अवस्था होती की लिहायला येत नव्हतं, सर काय सांगते ते लिहून घ्यायला येत नव्हतं, का तर कधी सवयच नाही. मग त्या नोकरीची गरज म्हणून मी MTech केलं. पण मला अभिमान वाटतो की मी गोल्ड मेडलिस्ट आहे MTechचा. शिवाजी विद्यापीठात सगळ्यात जास्त मला मार्क आहेत MTechला. MTech केलं, परत आमची रिक्वायरमेंट PhDची आली. मला नशिबानं 2011ला मी परत मेरिट लिस्टला दुसरा आलो विद्यापीठात, मला PhDला ऍडमिशन मिळालं. आणि कॉलेजमध्ये ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये पडल्यामुळं PhD बाजूला राहत गेली आमची. म्हणजे आम्ही आजपर्यंत पहिला प्रेफरन्स कॉलेजला देत आलो, कधी PhDचं काम सिरियस केलं नाही. पण रडत कडत रडत कडत गेल्या वर्षी मी ऑक्टोबरमध्ये PhD complete केली. आज मी त्या कॉलेजचा डीन ऍडमिनिस्ट्रेशन म्हणून काम करतोय. मला तर तुला जी खंत वाटते की आपल्यात गव्हर्नमेंट ऑफिसर झालेलं नाही, गव्हर्नमेंट ऑफिसर काय गव्हर्नमेंट ऑफिसर करतोय, माझ्या हाताखाली 150 फॅकल्टी काम करतात, टीचिंग स्टाफ, आणि 267 नॉन टीचिंग स्टाफ काम करतोय. गव्हर्नमेंट ऑफिसरपेक्षा आम्ही मोठा आहे, त्याचा विषय नाही. हे मी मोठेपणासाठी सांगत नाही, तुला एक समाधान वाटतं की आपला एक दोस्त कुठेतरी आहे चांगला.
नाही, बरोबर आहे.
प्रत्येक जण
नाही, गव्हर्नमेंटच पाहिजे असं काय नाही, आपल्या क्वालिफिकेशन प्रमाणे काहीतरी असं काय विषय.
येस, आपल्या क्वालिफिकेशन प्रमाणे आपण चांगल्या पोस्टला गेलोय, आम्ही काम करत गेलो. आज मॅनेजमेंटचा मला संतोषने बघितलंय, मॅनेजमेंटचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आमच्या कॉलेजचे इंजिनिअरिंग फार्मसीची सगळी ऍडमिशन मी बघतो, इन्क्लुडिंग मॅनेजमेंट ऍडमिशनचं सगळं पैसे देणे घेणे सगळं माझ्याकडे असतं, संस्थेचं सगळं.